आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. खालापूर तालुक्यातील केडीएल बायोटेक कंपनी प्रकरणावरून सध्या मोठं वादळ उठलं असताना यामध्ये नाव आलेल्या संकेत भासे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी या सर्व आरोपांना स्पष्ट शब्दात उत्तर देताना ही प्रक्रिया पूर्णपणे न्यायालयीन असल्याचं स्पष्ट केलं आहे. सध्या केडीएल बायोटेक कंपनीच्या कामगारांच्या थकबाकी प्रश्नी मोठ्या प्रमाणात संताप आहे. यामध्ये थेट संकेत भासे व आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर आरोप करण्यात आले. याबाबत प्रतिक्रिया देताना संकेत भासे यांनी सांगितले की हा सर्व प्रश्न राजकीय हेतूने उचलण्यात आला आहे. केडीएल बायोटेक कंपनी 2012 साली लिक्विडेशनमध्ये गेली होती. त्यानंतर बँक, NCLT व हायकोर्टाच्या आदेशानुसार लिलाव प्रक्रिया पार पडली. आम्ही ही कंपनी नव्हे तर जागा खरेदी केली आहे. ही पूर्ण प्रक्रिया हायकोर्टाच्या आदेशाने व पारदर्शक पद्धतीने झाली असल्याचं त्यांनी सांगितलं.
मुळातच केडीएल बायोटेक ही कंपनी 2012 साली लिक्विडेशनमध्ये निघाली. त्यानंतर केडीएल बायोटेक कंपनी बँक असेल, त्यानंतर NCLT असेल, त्यानंतर हायकोर्ट असेल, असा टोटल तिचा पूर्ण लिक्विडेशनचा प्रवास आणि त्या माध्यमातून 2024 साली हायकोर्टाच्या माध्यमातून एक लिलाव प्रक्रिया राबवली गेली आणि त्या लिलाव प्रक्रियेमधून केडीएल बायोटेक ही जागा मी आणि माझ्यासोबतच्या दोन पार्टनर यांनी आम्ही ती खरेदी केली. मुळातच केडीएल बायोटेक आणि ही जागा आम्ही कुठलीही प्रकारची कंपनी केडीएल बायोटेक खरेदी केलेली नाही, तर आम्ही ती जागा खरेदी केलेली आहे आणि ती जागा हायकोर्टाच्या माध्यमातून खरेदी केलेली आहे. त्यामुळे जे कोण लोक आरोप करतायत की ही कमी भावामध्ये किंवा कमी रेटमध्ये खरेदी केलेली, तर याचं जे काही लिक्विडेशन आणि याचे जे काही व्हॅल्युएशन प्रोसेस आहे ही सगळी हायकोर्टाच्या माध्यमातून राबवली गेलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये कोणीही व्यक्ती हस्तक्षेप करू शकत नाही. त्यामुळे कामगारांची कुठेतरी दिशाभूल या माध्यमातून झालेली किंवा कोणीतरी केलेली आम्हाला या ठिकाणी दिसते.
तसेच कामगारांच्या थकबाकीबाबत स्पष्टीकरण देताना संकेत भासे म्हणाले, कामगारांचे हक्क, बँकांचे कर्ज अशा सर्व प्रक्रिया हायकोर्टाच्या नियंत्रणाखाली आहेत. हायकोर्टात सध्या 35 कोटी रुपये जमा आहेत. त्यातून कामगार व इतर संबंधित संस्थांना पैसे दिले जाणार आहेत. यामध्ये आमचा कोणताही हस्तक्षेप शक्य नाही. आम्ही केवळ जागा खरेदी केली आहे. त्यामुळे स्थानिक राजकीय नेते व विरोधकांकडून कामगारांची दिशाभूल केली जात असून काही दलाल कामगारांचे पुढारी असल्याचे भासवत आहेत. तसेच यापूर्वीही आम्ही स्वतः कामगारांना न्यायालयीन प्रक्रिया समजावून दिली होती, पण आता राजकीय हेतूने मुद्दाम आमच्या नावाचा वापर केला जात असल्याचं संकेत भासे यांनी यावेळी म्हटलं.
कामगारांनासुद्धा 2023 साली हायकोर्टाच्या माध्यमातून पत्रव्यवहार झालेला आहे की तुमचे क्लेम हायकोर्टाकडे तुम्ही नोंदवा आणि त्या पद्धतीचे 200पेक्षा जास्त कामगारांनी हायकोर्टाकडे ते क्लेमसुद्धा नोंदवलेले आहेत. आत्ताच्या कंडिशनला हायकोर्टाकडे 35 कोटी रुपये त्या कंपनी संदर्भात जमा आहेत का जे कामगार असतील, इतर ज्या काही बँका असतील, या बँकांना ते देण्याचं काम हायकोर्टाच्या माध्यमातून होईल. परंतु ह्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये तुम्ही आम्ही सारखे कोणताही व्यक्ती त्यामध्ये हस्तक्षेप करू शकत नाही. त्यामुळे हायकोर्टाची प्रक्रिया आणि जे काही कामगारांचे देणं या संदर्भात जी भूमिका आहे ती हायकोर्टामध्ये घेतली जाईल. आमच्याकडून म्हणजे आम्ही ॲज अ परचेसर म्हणून कुठल्याही प्रकारचं देणं मुळात कामगारांना लागत नाही, परंतु हे कामगार आपल्या स्थानिक मतदारसंघातील आहेत. यांना निवडणुकीच्या आधीसुद्धा मी ऑफिशियल इक्वेटर ऑफ बॉम्बे हायकोर्टकडे मी स्वतः घेऊन गेलो होतो. त्यांच्याकडे एक मीटिंग आयोजित केली होती आणि त्या मीटिंगमध्ये कामगारांनासुद्धा मी ती न्यायालयीन प्रक्रिया समजून सांगितली होती. परंतु कुठेतरी कामगारांची दिशाभूल करायची आणि कुठेतरी आपला राजकीय स्वार्थ साधायचा अशा पद्धतीचं काम विरोधकांच्या माध्यमातून होताना दिसतंय. त्यामुळे परवा दिवशी जे काही प्रेस कॉन्फरन्स घेऊन काही गोष्टी माझ्यावरती असतील किंवा आमदार साहेबांवरती असतील चिखलफेक करण्याचं काम केलेलं आहे. जे काही त्यातील 2-3 लोक हे मुळात त्यातील आधी जी काही स्क्रॅप लिलाव प्रक्रिया हायकोर्टाच्या माध्यमातून झाली त्याच्यामध्ये दलाल म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. या लँड प्रक्रियेमध्ये सुद्धा त्यांनी दलाली मागण्याचं काम केलं होतं, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची दलाली मिळाली नसल्यामुळे हे काम ते आता तिथे करताना दिसत आहेत. त्यामुळे ही जी काही केडीएल बायोटेक संदर्भातला जो काही आरोप आहेत हे चुकीचे आहेत. एखाद्या व्यक्तीला बदनाम करण्याचं काम तेथील स्थानिक राजकारणी करत आहेत.
तसेच आमदार महेंद्र थोरवे यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नसल्याचं त्यांनी सांगत, मी स्वतंत्रपणे ही जमीन खरेदी केली आहे, केवळ आमचं नातं असल्यामुळे त्यांचं नाव यामध्ये घेतलं जात असल्याचं संकेत भासेंनी सांगितलं. दरम्यान कामगारांना दिलासा देत त्यांनी आपण सर्वजण मिळून चांगल्या वकिलामार्फत हायकोर्टात आपली बाजू मांडूया, कामगारांना लवकर न्याय मिळावा यासाठी आम्ही सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याची भूमिका यावेळी संकेत भासे यांनी स्पष्ट केली.
हे कुठेतरी कामगारांची दिशाभूल करून काहीतरी वेगळ्या त्याला एक रूट देण्याचा प्रयत्न तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी असतील किंवा स्थानिक राजकारणी असतील हे सर्व करण्याचा प्रयत्न करतायत. यातून म्हणजे मी कामगारांनासुद्धा यातून सूचित करू शकतो की हायकोर्टाच्या माध्यमातून जी काही प्रक्रिया, जी काही न्यायालयीन प्रक्रिया राबवली जाईल याच्यातूनच आपल्याला कामगारांचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे कुठेतरी कामगारांची दिशाभूल न करता आपण योग्य तो न्याय कामगारांना देण्यासाठी एक चांगल्या प्रकारचा वकील हायकोर्टामध्ये सुद्धा आपण उभा करू शकतो. त्यामुळे कामगारांनी कुठल्याही प्रकारची दिशाभूल करून घेऊ नका. याबाबत जी काही सहकार्य किंवा जे काही मदत येत्या काळामध्ये कामगारांना लागेल ती करण्याची भूमिका आमची किंवा आमदार साहेबांची, आमची सर्वांची भूमिका कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठीची आहे.